पुन्हा एकदा आपल्या Govardhan shinde's Knowledge bridge आणि gsguruji या ॲपमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न, अपूर्णांकावर आधारित प्रश्न विचारले जातात आणि बेसिक प्रश्न, सोपा प्रश्न आहे. चार अंश सहा, सात अंश बारा, पाच अंश बारा, तीन अंश सहा या अपूर्णांकापैकी सर्वात मोठा apurnank कोणता असं विचारलेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा जर आपल्याला ठरवायचा असेल तर काय करावं लागेल? त्याचा अगोदर छेद सारखा असला पाहिजे. छेद सारखा नसेल तर आपण छेद सारखा करून घ्यायचा आहे आणि मग नंतर आपल्याला apurnank कोणता मोठा कोणता छोटा सांगता येतो किंवा चढता क्रम सुद्धा मांडता येतो. पहा आता छेद समान करून घ्यावा लागेल. इथे पहा सात अंश बारा आणि पाच अंश बारा या दोघांचा छेद समान आहे. त्यानंतर इथं चार अंश सहा आणि तीन अंश सहा या दोघांचा छेद समान आहे. काय करावं लागेल? सगळ्यांचा छेद सारखा करायचा आहे आपल्याला. आता आपल्याला काय, आपण काय करूया, एकतरी चार अंश सहाचा आणि तीन अंश सहाचा छेद बारा करा किंवा या दोघांचा छेद सहा करा, कोणताही एक करा. या दोघांना आपण तसंच ठेवूया, सात अंश छेद बारा आणि पाच अंश छेद बारा तसंच ठेवूया. आपण काय करूया, चार अंश छेद सहा आणि तीन अंश छेद सहा यांचा छेद सारखा करून घेऊया. छेद सारखा म्हणजे कोणासारखा, बारा सारखा करून घेऊया. अगोदर समजून घ्या, नंतर लिहा, बरोबर आहे. काही जण नुसतं लिहित आहेत, तसं करू नका, अगोदर समजून घ्या. चार अंश छेद सहाला बारा करायचं आहे आपल्याला, काय करावं लागेल सांगा? छेदाला आणि अंशाला कोणत्या तरी एका सारख्या संख्येने गुणावं लागेल. कितीने गुणा? दोन ने गुणलं तर बारा होतं, इथे पण दोन ने गुणलं तर बारा होतं, म्हणजे चार दोन्ही आठ अंश छेद बारा, म्हणजे छेद बारा समान झाला. त्यानंतर तीन अंश छेद सहाला पण तसंच करा. तीन अंश छेद सहाला दोन्ही दोन्ही अंशाला आणि छेदाला कोणत्या तरी एका अंकाने गुणल्यानंतर त्याचा छेद बारा व्हायला पाहिजे. म्हणजे दोन ने गुणलं, साय दोन्ही बारा आणि तीन दोन्ही सहा, म्हणजे सहा अंश छेद बारा. इथे या अपूर्णांकाचा चार अंश छेद सहाचा सममूल्य apurnank कोणता तयार झाला, आठ अंश छेद बारा आणि तीन अंश छेद सहाचा सहा अंश छेद बारा हा apurnank तयार झाला. आता सगळ्यांचा छेद सारखा आहे पहा, सात अंश छेद बारा, पाच अंश छेद बारा, आठ अंश छेद बारा, सहा अंश छेद बारा. आता आपल्याला चढता क्रम मांडूया याचा. चढता क्रम म्हणजे सर्वात अगोदर लहान apurnank कोणता आहे हो, ज्यांचा छेद सारखा असेल आणि अंश जो लहान तो लहान असतो apurnank. पहा पाच अंश छेद बारा हा सगळ्यात छोटा apurnank आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा सहा अंश छेद बारा, त्यानंतर त्याही पेक्षा मोठा सात अंश छेद बारा आणि आठ अंश छेद बारा. सर्व सर्वात मोठा apurnank आठ अंश छेद बारा, म्हणजे आठ अंश छेद बारा हा apurnank सर्वात मोठा आहे. या अपूर्णांक अपूर्णांकापैकी सर्वात मोठा apurnank विचारलेला आहे. आठ अंश छेद बारा इथे आहे का पर्यायामध्ये? नाही. का नाही? कारण आपण आठ अंश छेद बारा या चार अंश छेद सहाचा सममूल्य apurnank तयार केलाय. म्हणजे छेद आपण सारखा येण्यासाठी काय केलेलं आहे, चार अंश छेद सहाला आपण आठ अंश छेद बारा केलं, म्हणजे चार अंश छेद सहा हा apurnank सर्वात मोठा आहे. पर्याय कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक एक, चार अंश छेद सहा हा apurnank सर्वात मोठा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपी पद्धत, परंतु काळजीपूर्वक स्टेप बाय स्टेप समजून घ्या, म्हणजे आपलं उत्तर चुकणार नाही.